नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असा एकादशीनिमित्त अभंग सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. दगडाची टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. दगडाची टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ विन मला नाही कोणी. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ विन मला नाही कोणी. दगडाची टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, का रे रुसला तुम्ही माझ्यावर सांगा. देवा पांडुरंगा माझ्या जीवलगा, का रे रुसला तुम्ही माझ्यावर सांगा. दगडाची टाळ पाषाणाचा देव, घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. तूच माझा सखा जगी पाठी राखा, का झाला पारखा तुझा स्नेहभाव. तूच माझा सखा जगी पाठी राखा, का झाला पारखा तुझा स्नेहभाव. दगडाची टाळ पाषाणाचा देव, घार घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. देवा तुझ्यासाठी दिली खीर वाटी, ऐक बाल गोष्टी रुसू नको जेव. देवा तुझ्यासाठी दिली खीर वाटी, ऐक बाल गोष्टी रुसू नको जेव. दगडाची टाळ पाषाणाचा देव, घास घेर विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. घास घेरे विठ्ठला बोले नामदेव. धन्यवाद.